नमस्कार मित्रांनो, माझे नाव शंकर घुगे, टेक गुरु शंकर या आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, मी आज आपल्यासाठी अतिशय असा इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आहे password locked P D F संदर्भात. मित्रांनो, आपण आपल्या विविध कामासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या पी डी एफ डाउनलोड करत असतो, जसे की ई आधार, आपल्या बँकचं स्टेटमेंट, क्रेडिट कार्डचं स्टेटमेंट, अशा वेगवेगळे पी डी एफ डाउनलोड करत असतो मित्रांनो आपण. तर बऱ्याच पी डी एफना पासवर्ड असतात, तर पासवर्ड टाकल्याशिवाय त्या पी डी एफ अनलॉक होत नाहीत. मग वारंवार जेव्हा आपल्याला ती पी डी एफ ओपन करायची असते तेव्हा वारंवार पासवर्ड टाकावा लागतो. मग जर मित्रांनो आपण कायमस्वरूपासाठी जर ती pro P D F unlock केली तर, आणि ती अनलॉक अनलॉक कशी करायची कायमस्वरूपासाठी, हेच आपण या व्हिडिओत आज बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला करूया सुरुवात. तर सर्वप्रथम मित्रांनो, आपल्या मोबाईलमधील गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन झाल्यावर ब्राउझरच्या सर्च बारमध्ये हाय पी डी एफ असे टाईप करा, H I P D F आणि गो या बटनावर क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो, आपला मोबाईल डेस्कटॉप साईडवर करून घ्या. मोबाईलच्या उजव्या बाजूला वरच्या कोपऱ्यात तीन डॉट असतात बघा, तीन त्या तीन डॉटवर क्लिक केल्यानंतर इथे डेस्कटॉप साईट असे नाव येते, त्यासमोरील चेकबॉक्सवर क्लिक करा, म्हणजे आपल्या मोबाईलची स्क्रीन लॅपटॉपसारखी कम्प्युटरसारखी दिसेल. बघा, या पेजवरील हे पहिलीच site hi P D F H T T P S slash W W W dot hi P D F dot com या साईडवर क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो, इथे बघा खाली एक्सप्लोर ऑल टूल्स या नावावर क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो खाली स्क्रोल करा, म्हणजे पेज वरती लोटा, वरती लोटा page. Unlock P D F option जिथे आहे तिथे थांबायचं आहे आपल्याला. अनलॉक पी डी एफ, हे बघा अनलॉक पी डी एफ, बघा मी झूम करून दाखवतो तुम्हाला. अनलॉक पी डी एफ यावर क्लिक करा. बघा मित्रांनो, आता आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज येईल. बघा या पेजवरील चूज फाईल या नावावर क्लिक करा. बघा आता आपल्याला मित्रांनो हे लॉग इनसाठी विचारत आहे पेज, तर इथे ईमेल ॲड्रेस पासवर्ड काही टाकू नका. खाली बघा इथे कंटिन्यू विथ गुगल यावर क्लिक करा.
ओके, त्यानंतर तुमचे जेवढे ईमेल ॲड्रे ॲड्रेस आहेत मोबाईलमध्ये तेवढे मध्ये म्हणजे जेवढे तुम्ही ईमेल ॲड्रेस क्रिएट केलेले आहेत ते तेवढे ईमेल ॲड्रेस दिसतील इथे. त्यापैकी तुम्हाला ज्या ईमेल ॲड्रेसच्या माध्यमातून लॉग इन करायचं आहे तो ईमेल ॲड्रेस निवडा. ओके, कोणत्या एकावर क्लिक करा. त्यानंतर आपल्यासमोर सक्सेस असे नाव येईल बघा, हे बघा सक्सेस. ओके, आता बॅक या, अजून बॅक या. बॅक आल्यानंतर बघा पुन्हा चूज फाईल असा पेज आपल्यासमोर ओपन होईल. बघा वरती अनलॉक पी डी एफ आणि खाली चूज फाईल. आता चूज फाईलवर क्लिक करा. बघा आता आपल्याला काय म्हणतात ते कॅमेरा कॅमेरा मीडिया पिकर, तर मीडिया पिकरवर क्लिक करा. आणि आणि तुम्ही जेथे कुठे फाईल ठेवली आहे, जी फाईल तुम्हाला अनलॉक करायची आहे ती फाईल सिलेक्ट करा. हे बघा मी माझं आधार कार्ड सकाळी डाउनलोड केले होते, ई आधार, मी फाईल अनलॉक करायची मला कायमस्वरूपासाठी, म्हणून ही या फाईलवर मी क्लिक करत आहे. बघा ती फाईल अपलोड होत आहे. बघा फाईल अपलोडिंग, ओके, फाईल शंभर टक्के अपलोड झाली की इथे पासवर्ड विचारायचे आप विचारते सिस्टम आपल्याला. तर आपल्याला पासवर्ड एकदाच टाकायचा आहे. जो काही पासवर्ड असेल त्या फाईलचा तुम्ही अगोदर दुसरीकडे लिहून ठेवा. मी माझ्या पाठ आहे पासवर्ड म्हणून मी टाकून घेतो, एकदाच टाकायचा आहे फक्त. ई आधार डाउनलोड केलेला पासवर्ड कसा असतो मित्रांनो, आपल्या पहिल्या नावाचे कॅपिटलमध्ये चार अक्षरं आणि आपलं जन्मवर्ष असा असतो. ज्या काही तुमचा पी डी एफचा पासवर्ड असेल तो पासवर्ड इथे टाकून घ्या आणि सेंड या बटनावर क्लिक करा. बघा मित्रांनो पासवर्ड प्रोसेस होत आहे. सध्या इथे झिरो टक्के दाखवलेलं आहे, हळूहळू हे पूर्ण शंभर टक्के झालेलं आहे. बघा इथे आता डाउनलोडसाठी आपल्याला पेज ओपन झालेलं आहे. तर डाउनलोड या बटनावर क्लिक करा. म्हणजेच हे कोणती फाईल डाउनलोड आहे डाउनलोड होत आहे मित्रांनो, कायम स्वरूपासाठी अनलॉक झालेली फाईल, अनलॉक झालेली आता ही फाईल आपल्याला पुन्हा पुन्हा पासवर्ड टाकण्याची गरज नाही. तर ही फाईल डाउनलोड करून घ्या. बघा फाईल डाउनलोड सक्सेसफुली, ओपन या नावावर क्लिक करा. पी डी एफ तुम्हाला पी डी एफ कोणत्या ॲपच्या माध्यमातून ओपन करायची त्या ॲपवर क्लिक करा, कोणत्या पण एका. हे बघा कोणताही पासवर्ड न टाकता माझी आधार कार्डची पी डी एफ डाउनलोड झालेली आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपण कोणतीही पी डी एफ, आपल्या बँकेचं स्टेटमेंट असो, क्रेडिट कार्डचं स्टेटमेंट असो, कोणत्याही प्रकारची पी डी एफ कायम स्वरूपासाठी अनलॉक करून ठेवू शकतो. म्हणजे पुन्हा पुन्हा वारंवार आपल्याला पासवर्ड टाकण्याची गरज भासणार नाही. अशा प्रकारे मित्रांनो आपण पी डी एफ अनलॉक करू शकतो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रांना व बेल आयकॉन या बटनावर क्लिक करायला विसरू नका, कारण येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.